नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Naatukala entertainment and news चॅनलमध्ये. आणि आपल्या नागपूरमध्ये, नागपूर मित्रांनो बरंच वाढत चाललेलं आहे, मोठं होत आहे, प्रदेश मोठा होत चाललेला आहे नागपुरातला. म्हणजे जे आधी गाव खेडे होते ते शहरात विलीन होत आहे, ते शहरात होत आहे मित्रांनो. याआधी आपण बेसा पिपळा नगर परिषदाचा कला महोत्सव जो आहे, कला व सांस्कृतिक महोत्सव हा बघितला, मोठ्या दर्जेदार आणि दिमाखाने सादर करण्यात आला. आता ग्रामपंचायत झाल्यानंतर आता नगरपंचायतमध्ये आगमन करतायत ते म्हणजे बहादुरा. हा मित्रांनो, बहादुरा हा पण एक भाग जो आहे हा आधी ग्रामपंचायतमध्ये येत होता, आता तो नगरपंचायतमध्ये झालेला आहे आणि त्याचा वर्धापन दिन सोहळा आज आहे पहिला वहिला. तर यातही कला व सांस्कृतिक महोत्सव घेण्यात येत आहेत. तर पहिले जो पुष्प जे म्हणतो आपण ते जे आहे Rinku Rajguru येणार आहे, तसंच Amey Date आहे, स्वरोत्सव होणार आहेत. आणि दुसऱ्या दिवशी जे आहे ते अभिनेत्री वर्षा उसगावकर येणार आहे, फॅशन शो आहे, डान्स कॉम्पिटिशन आहे. आणि तिसऱ्या दिवशी जे आहे ते आहे महाराजांवर महानाट्य, हां ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर महानाट्य. असे 3 दिवसीय प्रोग्राम बहादुरा या इथे होत आहेत. तर या अवश्य या आणि अवश्य बघा की ही जी मेजवानी आहे खास तुमच्याकरता आणि संपूर्ण नागपुरातील जनतेकरता आहे. तर या आणि जरूर बघा हे जे आहे कला व सांस्कृतिक महोत्सव बहादुरा फाटा. जसं मी मगाशीच सांगितलं आहे की नागपूर हे वाढत चाललेलं आहे, मोठं होत चाललेलं आहे. पूर्वी ग्रामपंचायती होत्या, आता नगर परिषद होत आहे. तर त्यातलंच एक म्हणजे मागच्या वर्षी झालेलं ते म्हणजे बहादुरा हे नगरपंचायत झालेलं आहे आणि त्याचा वर्धापन दिन सोहळा म्हणून आज आपल्या नागपूरमध्ये बहादुरामध्ये कला व सांस्कृतिक महोत्सव मोठ्या दिमागदार पद्धतीने साजरा करण्यात येत आहे. तर इथले प्रशासक जे आहे बहादुराचे राजेंद्रजी चिखलखुंदे आपल्यासोबत आहेत, ते या बहादुराचे प्रशासक आहे. तर जाणून घेऊया या महोत्सवाबद्दल आणि प्रत्येक जे ग्रामीण भाग आहे तो शहरात विलीन होत आहे त्याबद्दल यांचं म्हणणं काय आहे.
नमस्कार, मी राजेंद्र चिखलखुंदे, प्रशासक, नगरपंचायत बहादुरा. आज बहादुराला स्थापन होऊन एक वर्ष पूर्ण झालेले आहे आणि या एक वर्षाच्या काळात आपण बघत आहे की बहादुरा ग्रामपंचायतीचं नगरपंचायतीमध्ये रूपांतर झाल्यानंतर या क्षेत्राची नेत्रदीपक प्रगती झालेली आहे. जवळपास या क्षेत्रामध्ये माननीय बावनकुळे सर आणि माननीय टेकचंदजी सावरकर साहेब यांच्या अथक प्रयत्नाने जवळपास 60 ते 70 कोटी रुपयाचा निधी या क्षेत्राला मिळालेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण 250 रस्त्यांचे कामं पूर्ण केलेले आहे आणि भविष्यातसुद्धा फार मोठं नियोजन आहे. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान राज्यस्तरमधून 100 कोटीचा निधी मागणीचा प्रस्ताव आपण शासनाकडे पाठवलेला आहे. त्यासोबतच इथं स्मशानभूमी डेव्हलपमेंट, उद्याने, त्यानंतर सेल्फी पॉईंट असे शहरीकरणासाठी ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहे त्या या शहरात करायचं मानस आहे आणि त्याच अनुषंगाने एक वर्ष पूर्ण झाल्यामुळे इथे आपण सांस्कृतिक कला व सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. आजचा या सांस्कृतिक कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा आणि आज या उद्घाटन सोहळ्यामध्ये मुख्य आकर्षण असणार आहे सैराट फेम आर्ची रिंकी राजगुरूचं आणि त्यासोबतच स्वास्तिका ठाकूर आणि Amey Date यांचे पण लाईव्ह गाण्याचे कॉन्सर्ट्स आहे. आणि उद्या इथे मुख्य आकर्षण असणार आहे वर्षा उसगावकरचं विदर्भस्तरीय डान्स कॉम्पिटिशन इथे आयोजित केलेली आहे. त्यामध्ये जवळपास 3 लाखांचं पारितोषिक नगरपंचायत बहादुरातर्फे स्पर्धकांना, विजेत्यांना देण्यात येणार आहे. आणि कार्यक्रमाचा शेवटचा दिवस आहे तो म्हणजे शिवाजी महाराजांचं शिव महानाट्य जे अनिल पालकर यांच्या मुख्य भूमिकेत असणार आहे. यासोबतच रविवारी सकाळी नगरपंचायत बहादुरा येथे हॅपी स्ट्रीटचं आयोजन केलेलं आहे. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी बहादुरावासियांना अशी विनंती करतो की त्यांनी या संपूर्ण कार्यक्रमाचा आवर्जून लाभ घ्यावा. अतिशय उत्तम संगीतची मैफिल तसेच मनोरंजनाची मैफिल आपण सजवलेली आहे. धन्यवाद.
नाही, नक्कीच. आणि माझ्या चॅनलतर्फे आणि आपल्या नागपूरच्या संपूर्ण जनतेतर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा की आता बहादुराई पण हे शहरात आलेलं आहे आणि हा दिमागदार सोहळा दरवर्षी होत राहो या सदिच्छा.
धन्यवाद, धन्यवाद. नक्कीच.
Thank you.
विधानसभा क्षेत्राचे माननीय श्री टेकचंदजी सावरकर, त्यांच्याबरोबर जिल्हा परिषदचे सदस्य श्री सुभाष जिल्हा परिषद सदस्या सौ शुभांगी गायधने, जिल्हा परिषद सदस्या सौ वैशालीताई भोयर आणि उपस्थित करते त्यांनी आपल्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचा शुभारंभ करावा. शिंदे, सौ वनिता उरकुडकर, श्री विनोद शिंदे, श्री सचिन मांडवकर, सौ सीमा चापेकर, श्री नितीन शेळके, सौ माधुरी कांबळे त्यांनी मंचावर यावं आणि दीपप्रज्वलन अतिथी करतायत त्यासाठी आपण मंचावर यावं. याबरोबरच मी आमंत्रित करते श्री अजय बोडारे आणि सौ निशा सावरकर यांना, त्यांनी सुद्धा मंचावर यावं. एक मोठा सांस्कृतिक महोत्सव या ठिकाणी संपन्न करतो आहोत. या संपूर्ण महोत्सवाचं आयोजन padmavati इव्हेंट्सद्वारे करण्यात आलं. तर padmavati इव्हेंट्सच्या क्रूसाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आज या ठिकाणी थोड्याच वेळात आपल्या सगळ्यांची अतिशय आवडती आणि लाडकी अभिनेत्री सैराट फेम Rinku Rajguru मंचावर उपस्थित होणार आहे आणि आपल्याशी संवाद साधणार आहे. सन्माननीय अतिथींच्या स्वागताकडे आपण वळणार आहोत. मी सर्वप्रथम विनंती करते माननीय राजेंद्रजी चिखलकुंडे प्रशासक यांना, त्यांनी ज्यांच्या सततच्या प्रोत्साहनामुळे या क्षेत्राचा विकास होतोय असे आपले सन्माननीय आमदार श्री टेकचंदजी सावरकर त्यांचे इथे स्वागत होत आहे. सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवायला हव्या. आज अतिशय व्यस्त कार्यक्रमातून वेळ काढून सन्माननीय आमदार महोदय इथे उपस्थित झाले, त्यांचा आम्ही मनापासून आभार मानतो.
सन्माननीय आमदार टेकचंदजी सावरकर आणि प्रमुख प्रशासक श्री राजेंद्र चिखलकुंदे यांना मी मंचावर आमंत्रित करते. जोरदार टाळ्यांनी Rinku Rajguru यांचं स्वागत करूया. सगळ्यांना विनंती, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. padmavati इव्हेंट्सचे श्री दादा, त्यांना पण मी आमंत्रित करते. सन्माननीय padmavati इव्हेंट्सचे श्री कुमार यांना पण मी मंचावर आमंत्रित करते. आणि बाउन्सर्सना विनंती आहे, त्यांनी कृपया मंचावर यावं. मनपूर्वक धन्यवाद. मी सगळ्या कॅमेरामॅनना विनंती करते की कृपया आपण थोडंसं बाजूला व्हावं, कारण प्रेक्षकांना रिंकूला बघायचं आहे.
रब्बा रब्बा मी बरसा साडी कोठी दाणे बा, रब्बा रब्बा मी बरसा साडी कोठी दाणे बा. नमस्कार नमस्कार नमस्कार. तुझ्याचसाठी झिंग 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 झिंग. अरे बहादुरा कमॉन, हात दिखाइए, कमॉन. ये झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झालंय झिंग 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 झिंग. मावळा मी मर्द गडी ग, फिरतीची हीच घडी ग, दे इशारा हा जरासा जीव झाला रे. कैसे फिसलती है रेत इस तरह से रे. रेत ही रेत थी मेरे दिल में भरी, रेत ही रेत थी मेरे दिल में भरी, प्यास ही प्यास थी जिंदगी ये मेरी, प्यास ही प्यास थी जिंदगी. कोई आओ जरा, खामोशियाँ एहसास है, तुम सुनने तो आओ जरा, बेकरार है बात करने को, कहने दो इनको जरा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Naatukala Entertainment and News चॅनलमध्ये. नागपूर वाढत चाललं आहे मित्रांनो, ग्रामीणमधनं शहरात येत आहेत. त्यातलाच एक भाग म्हणजे जे बहादुरा जो आहे, जे आधी ग्रामपंचायत होता, आता नगरपंचायतमध्ये आलेलं आहे आणि त्याचेच आपल्यासोबत माजी सरपंच आपल्यासोबत आहेत. त्यांचं नाव म्हणजे भोलाभाऊ कुरडकर. तर स्वागत आहे तुमचं की आता ग्रामपंचायतमधनं आता नगरपंचायतमध्ये आलेला आहे बहादुरा. तर आणि हा कला सांस्कृतिक महोत्सव घेत आहात वर्धापन दिनानिमित्त, तर काय सांगाल याच्याबद्दल?
हा वर्धापन दिवस म्हणजे आमची गटग्रामपंचायत बहादुरा होती 2005पासून. तर ह्या भागामध्ये खूप झपाट्याने लेआउट वाढले आणि लेआउट वाढल्यानंतर ग्रामपंचायतला काम विकास पेलेना असा परिसर मोठा बनला आणि त्या विकासामुळे ग्रामपंचायतची निधी कमी होती आणि लोकसंख्या जास्त असल्यामुळे अशक्य काम होतं विकास करणं. आणि तरीसुद्धा आम्ही 15 वर्षात जेवढा जमला एवढा भरपूर विकास केला आणि त्यानंतर शासनाच्या माध्यमानं लोकसंख्येच्या आधारावर 2019च्या ठरावाप्रमाणे आमची नगरपंचायत सन्मान्य आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनी करून दिली, टेकचंद सावरकरजी यांनी करून दिली आणि नगरपंचायत झाल्यानंतर एक वर्ष आज पूर्ण झालेलं आहे आमच्या नगरपंचायतला. आणि त्या नगरपंचायतला एक वर्ष झाल्यानंतर आजचा जो वर्षपूर्तीचा सोहळा धूमधाम आणि आनंदानं मनवला जात आहे आणि एका वर्षामध्ये 231 कामाचे भूमिपूजन होऊन कामं संपूर्ण झालेले आहे आणि वर्ष पूर्ण बाकी आहे, कारण झपाट्यानं विकास सुरू आहे. आणि विकास म्हणजे रोड, लाईन, पाणी, नळ हे सगळं विकासाचं काम नगरपंचायतमध्ये आल्यानंतर त्या विकासाला गती मिळाली आहे.
धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. असाच महोत्सव दरवर्षी होत राहो आणि जी परत बाकीचे जे आहेत ग्रामपंचायत ते पण नगरपंचायतमध्ये लवकरात लवकर हो, हीच तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.